छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मेळघाटात नागरिकांच्या आरोग्यावर कोणताही विपरीत परिणाम होऊ नये यासाठी प्रशासन स्तरावर रोज नवनवीन कार्यक्रम राबवले जातात. मात्र असं असतानाही नागरिकांच्या आरोग्याबाबत प्रशासन निष्काळजीपणे वागत असल्याचं काही ग्रामीण भागात चित्र दिसून येत आहे. मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील दहेंद्री या अतिदुर्गम गावात अशाच एका प्रकरणानं प्रशासनाचा पर्दाफाश केलाय. गेल्या शनिवारी चिखलदरा तालुक्यातील दहेंद्री गावामध्ये ग्रामीण भागातील पुरुष, महिला, बालकांसह नागरिकांना उलट्या होत असल्याची तक्रार मिळताच त्यांना जवळच्या चुरणीच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय, ज्यावर चुरणी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. उल्लेखनीय म्हणजे गतवर्षी झालेल्या पावसात पाचडोंगरी गावातील संपूर्ण गाव अतिसाराच्या विळख्यात सापडलं होतं, तेव्हा दूषित पाण्याचा ठपका ठेवण्यात आला. दहेंद्री गावामध्ये शनिवारी दूषित पाण्यामुळे गावात अतिसाराच्या तक्रारी वारंवार आल्याचं बोललं जात आहे. ऐन उन्हाळ्यामध्ये चिखलदऱ्यातील अनेक गावे पाण्याच्या समस्येने त्रस्त होती. आता पावसाळ्यामध्ये दूषित पाण्याचा त्रास परिसरातील नागरिकांना होतोय. किती दिवस गरिबांच्या आरोग्याशी खेळणार, याबाबत प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. चिखलदरा तालुक्यात येणाऱ्या ग्रामस्थांमध्ये पावसाळ्यात पाण्याच्या समस्येसोबतच दूषित पाण्याची प्रकरणेही समोर येत आहे. दहेंद्री गावातही दूषित पाण्यामुळे नागरिकांना जुलाबासारखे आजार होत असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होते. दहेंद्री गावातील सर्व नागरिकांना चुरणी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. काही जणांना अचलपूर येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले. तसेच चुरणी ग्रामीण रुग्णालयात एकूण आतापर्यंत पंचेचाळीस रुग्ण होते, त्यापैकी तेरा रुग्णांना अचलपूर येथे पाठवण्यात आले. उर्वरित रुग्णांवर चुरणी ग्रामीण रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. संपूर्ण औषध साठा उपलब्ध आहे. सर्व नागरिकांना अतिसारापासून वाचवण्यासाठी पाणी उकळून पिण्याची गरज आहे, असा संदेश आमच्या चॅनलच्या माध्यमातून डॉक्टर रामदेव वर्मा, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय चुरणी यांनी ग्रामस्थांना दिला आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन वरखडे, चिखलदरा.